सध्या देव भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती लढतोय, ते सगळे वीर जवान देवाचीच रूप आहे असं समजा. काय त्याग आहे देशापती राष्ट्रापती, या भारत मातेला काय समर्पण आहे. वीर जवान या भारत मातेचे सुपुत्र जळगाव पाचोरा मनोज पाटील. पाच एप्रिलला लग्न झालं. लग्नानंतर तिसऱ्या दिवशी फोन आला. फोन कशाचा आला? शुभेच्छांचा फोन नाही आला. ड्युटी संपली, रजा संपली, कामावरती रुजू व्हायचं. हळदीचं अंग, अंगाला मेहंदी लावलेली हाताला. बापाच्या डोळ्यात पाणी आलं, आईच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाणी शोकाचं आणि खेदाचं नव्हतं, कारण ती सैनिकाची आई आणि बाप आहे. त्या क्षणाला सांगितलं येतो. सगळ्या घरामध्ये शोकाचं वातावरण. का? आताच लग्न झालंय आणि त्या क्षणाला त्याग करायचा आहे प्रपंच परिवाराचा. जिनं माझ्याकडे पाहून स्वतःचं आयुष्य मला समर्पण केलं, तिच्या बापाचं घर सोडून ती माझ्या घरामध्ये आली. फक्त मलाच पाहिलं होतं तिनं. लग्न झाल्यानंतर कोणत्याही पत्नीला वाटतं, कोणत्याही मुलीला वाटतं की किमान चार दिवस तरी सहवासाचे सुखाचे जावे. मनोजला फोन आला ऑफिसरचा देशाच्या सीमेवरून, येतो सर, काळजी नसावी. आईला, बापाला आणि पत्नीला सांगितलं. आज तिचा काल आजच तिची मी मुलाखत ऐकली मीडिया समोरची. मी त्याला सांगितलं काही काळजी करू नका, मी सांगते भारत सरकारनी आणि सैन्य दलांनी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सिंदूर नावाचं जे ऑपरेशन केलेलं आहे त्या ऑपरेशनसाठी मी माझ्या कपाळाचं कुंकू पाठवत आहे. हे जवान कुपवाड्यामध्ये हल्ला झाला होता काही वर्षांपूर्वी. पोगरवाडी, तालुका जिल्हा सातारा, संतोष महाडिक कुपवाड्याच्या पाकिस्ताननी केलेल्या हल्ल्यामध्ये ते शहीद झाले. पार्थिव घरी यायला तीन दिवस लागले. या देशातले राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय न्यूज चॅनलचे सगळे लोक, संकलक, वृत्त निवेदक कॅमेरे घेऊन पोगरवाडीला. घरामध्ये बातमी कळून देऊ नये म्हणून केबलची वायर तोडून टाकली. घरात टीव्हीला बातम्या सारख्या चालू होत्या.
तो सगळा अंत्यविधी, ते अंत्यदर्शन, शहीदाचं शेवटचं दर्शन मी दोन तास पाहत होतो. कॅमेरे त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या मुलांना शोभत शोधत होते आणि या देशातलं सगळं केंद्रीय मंत्रिमंडळ त्यांच्या त्या अंत्यविधीला होतं पोगरवाडीत. एक वृत्त संकलक कॅमेरा घेऊन त्याच्या त्यांच्या पत्नीने गेला आणि तिला विचारलं, खरं म्हणजे धाडस होत नाही पण न राहवलं म्हणून विचारतोय, या क्षणाला काय भावना आहे आणि या देशातल्या लोकांना काही संदेश देऊ वाटतो तुम्हाला? त्यांच्या पत्नीचं नाव आहे आरती. त्यावेळेला तिनं सांगितलं, कॅमेरा असा पकडतात महाराज, तिचा चेहरा दिसतोय, जळणारी तिच्या पतीची चिता दिसते. त्या पत्नीला सांगितलं आरती महाडिकनं, त्यांचं गावच्या शाळेवरती नितांत प्रेम होतं. घरी जाऊन सर्च करा संध्याकाळी सर, शाळेवरती नितांत प्रेम होतं. ज्या जिल्हा परिषदेच्या ज्या गावातल्या महा शिक्षणा ज्या संस्थेमध्ये ते शिकले त्या शिक्षण संस्थेचा त्यांना विकास करायचा होता. ते त्यांचं स्वप्न मी पूर्ण करील. त्यांची इच्छा अपूर्ण राहिली, त्यांना देशाची सेवा करायची होती. आयुष्य कमी मिळालं, आतंकवाद्यांनी दहशतवाद्यांनी घात केला, माझे पती शहीद झाले, पण त्यांचं राहिलेले स्वप्न, अपूर्ण स्वप्न मी पूर्ण करणार. फक्त मी एकटीच पूर्ण नाही करणार. हा एक मुलगा आहे आणि ही एक मुलगी आहे. माझा मुलगा योग्य वेळी मी सैन्यामध्ये प्रशिक्षणासाठी दाखल करणार आणि त्याच्या बापाचं स्वप्न मी त्याच्या करवी पूर्ण करणार. याला शहीदाची पत्नी असं म्हणतात. मुलं मोठी होणार आहेत, पण आरती महाडिक या वीर पत्नीनं मनाशी अशी गाठ बांधली होती, लगेच काही महिन्यामध्ये सैन्यामध्ये गेली, प्रशिक्षण घेतलं आणि एका तुकडीची स्वतः लेफ्टनंट कर्नल झाली, फिजिकली पण आणि मेंटली पण. याला म्हणतात शहीद. देव कुठल्या रूपाने काम करतोय? तुम्ही आम्हाला धर्म विचारून मारताय. पहलगामला जो हल्ला केला बेशरम पाकिस्ताननी, तो हल्ला सामान्य हल्ला नव्हता, तो भारतावरचा हल्ला होताच होता, पण तो हिंदुत्वावरचा हल्ला होता. कशावरून? उस वक्त हमारे भाइयों को उनका धर्म पूछा गया, कौन सा धर्म है बताओ.
बोले हम हिंदू है. हिंदू हो, गोली से मार दिया. बीवी को पूछा तुम्हारा कौन सा धर्म है? हम हिंदू है भाई. तो ये लो तुम्हारे पति की लाश और जाओ बताओ तुम्हारे पीएम को, यह है हमारा जवाब. जान बचाने के लिए कईयों ने कहा हम मुसलमान हैं, तो कलमा पढ़ा के दिखाओ. निरपराध लोकांचे बळी गेले, पण हिंदू असे शेर आहे, मरणाला घाबरत नाही धर्म सांगण्यासाठी. उन्होंने गर्व से कहा, हाँ, क्या कहा? कहो गर्व से हम हिंदू है और हिंदुस्तान हमारा है. सुना दिया उन सबको और शहीद हो गए. किती संरक्षण आहे सध्या, किती संरक्षण आहे. लढाई चालू आहे, युद्ध चालू आहे, म्हणजे शंभर टक्के युद्ध नाही चालू, फक्त प्रति हल्ले चालू आहेत. करारा जवाब देंगे की जो बात कही थी वो करारा जवाब अभी चालू है. युद्ध तो नहीं शुरू हुआ, लेकिन जवाब में ही ऐसे गोले बरसा रहे हैं. आपलं युद्ध चालू आहे, आपण लढतोय, पण देशाच्या आतले नागरिक किती सुरक्षित आहेत. हे सगळे कुणाचे ऋण आहेत? हे कुणाचे ऋण आहेत? हे सगळे ऋण भारतीय सैन्याचे. तेव्हा सगळ्या भारतीय सैन्याकरता आपल्याला शुभेच्छांचा संदेश द्यायचा आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या करता आपल्याला भारत मातेचा जय जयकार करायचा आहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वेळ कालखंड कुठला चालू आहे? I P L ची मॅच रद्द झाली रात्री, मी पाहत होतो, म्हटलं आता हे जिंकणार आहेत. तांत्रिक कारणा कारणामुळे सामना थांबलेला आहे. मला वाटलं काहीतरी कनेक्शनचा प्रॉब्लेम असेल, पण आज कळालं परिस्थिती लक्षात घेता राहिलेले सोळा सामने बी सी सी आयने कॅन्सल केले. तेव्हा आपणही काहीतरी त्याग केला पाहिजे. आपण नाही काही करू शकत तर त्यांना बळ दिलं पाहिजे. बरं का, देव कुठल्या रूपानं कार्य नाही करत. देव का फक्त दगडातच नाही राहत, तो अंतःकरणामध्ये प्रवेश करतो. देवाचे अंश अंशांश आवेश कला पूर्ण आणि परिपूर्णतम हे अवतार घेण्याचे प्रकार आहेत देवाचे. देव कधी अंशानं अवतार घेतो, कधी अंशांशानं अवतार घेतो आणि कधी कधी आवेशानं अवतार घेतो. सध्या देव आवेश अवतार पूर्ण करतोय आणि तो दाखवतोय भारत पाकिस्तानच्या सीमेवरती. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.